नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की राघव आपल्या प्रेमाची कबुली सिंधूला लवकरच देणार असतो आणि सिंधूला सुद्धा राघवचे प्रेम हे लवकरच समजणार असते. सावी ही राघवचीच मुलगी आहे हे समजल्यानंतर राघवच्या मनामध्ये असे अनेक सिंधू आणि सावीविषयी प्रेम निर्माण होत असते आणि एक दिवस सावी आणि विनायकच्या ज्या स्कूलमधील प्रोजेक्ट असतो तो बनवायचा असतो आणि सावी आणि विनायक तर हे सिंधूच्याच रूममध्ये आम्हाला हे काम करायचे असं त्यांनी आग्रह धरलेला असतो. मात्र मधू यावर खूप नाराज असते. तिला असे वाटत असते की राघव हा सिंधू आणि सावीबरोबरच विनायकसोबत वेळ घालवतो, त्यामुळे मी एकटी पडत चाललेले आहे, म्हणून मधूचा खूप जळफळाट होत असतो. तर स्कूलमध्ये जो प्रोजेक्ट सांगितलेला असतो तो प्रोजेक्ट बनवण्यासाठी विनायक आणि सावी सिंधू राघव जवळ आलेले असतात. तर सिंधूने मस्त अशी पाणीपुरी बनवलेली असते. सावीला तर पाणीपुरी खूप आवडत असते, तेव्हा त्यांची पाणीपुरी खाण्याची स्पर्धा चालू असते. तेव्हा ते ऐकून राघव हा सिंधूला म्हणतो की सिंधू, अजूनसुद्धा काही बदलले नाही, आपण सुद्धा असेच स्पर्धा एकमेकात लावायचो आणि तसेच एकदम घडत चालले. तर सिंधू ते ऐकून राघवकडे बघू लागते. तेव्हा सर्वजण असे पटपट पाणीपुरी खाऊ लागतात. सावीला मात्र ठसका लागलेला असतो आणि राघव सावीची खूप काळजी घेत असतो. तेव्हा मात्र सावीवरील प्रेम बघून सिंधू एकटक अशी राघवकडेच बघू लागते आणि या स्पर्धेमध्ये राघव हा जिंकलेला असतो. तर सावी खुश होऊन टाळ्या वाजवते आणि सिंधूला विचारते की आई, राघव माझे बाबा लागतात, मग ते तुझे कोण लागतात? तेव्हा सिंधू ते ऐकते आणि लगेच तिच्या पायाखालची जमीन हादरते आणि ती एकटक अशी राघवकडे बघू लागते आणि लगेच तेवढ्यात ती विषय बदलते. त्यानंतर इकडे मधूचा तर नाईलाज असतो, तिला हा प्रोजेक्ट राघव आणि सिंधू सोबत बनवायचा असतो, पण काही ऑफिसच्या कामासाठी तिला ऋषभबरोबर बाहेर जावे लागते आणि तिकडे गेल्यानंतर तिचे एक महत्त्वाची मीटिंग असते. मात्र मीटिंगमध्ये तिचे थोडेसे सुद्धा लक्ष नसते. तिला असे वाटत असते की राघव आणि सिंधू काही ना काही निमित्ताने एकत्र येत असतात आणि आता त्या दोघांचे नेमकं काय चालले असेल असे अनेक विचार तिच्या मनामध्ये येत असतात आणि विनायक केव्हा फोन करीन म्हणून ती फोनची वाट बघत असते. आणि दुसऱ्या कंपनीचे हे मालकसुद्धा आलेले असतात. मधू मात्र त्या फाईलकडे लक्ष देत नाही आणि ऋषभला म्हणते की मी सर्व फाईल चेक केली आणि आता सर्व काही व्यवस्थित आहे, त्यामुळे आपण इन्व्हेस्ट करून टाकूयात. मात्र ऋषभला राग येतो की वहिनीनी थोडेसे सुद्धा लक्ष यामध्ये घातले नाही आणि लगेच त्या फाईलवर त्यांनी सह्या करून टाकल्या, म्हणून तो मधूवर ओरडतो. मधू मात्र ऋषभचे काहीच ऐकायला तयार नसते. तिला घरी लवकर पोहोचायचे असते, कारण सिंधू आणि राघव एकत्र येतील आणि एकत्र आल्यानंतर त्यांच्यामधील गैरसमजसुद्धा मिटतील, म्हणून तिचे हे सर्व चालू असते. त्यानंतर इकडे जो काही प्रोजेक्ट असतो तो पूर्ण झालेला असतो. सावी नाराज असते. राघव विचारतो की बाळा काय झाले? तेव्हा विनू म्हणतो प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे आणि आता मम्मासुद्धा येईल आणि मम्मा मला तिच्या रूममध्ये घेऊन जाईल आणि मला तर सावीबरोबर खेळायचे. तेवढ्यात मधूचा कॉल विनायकच्या मोबाईलवर येतो. मधू विचारते की विनू बाळा, प्रोजेक्ट पूर्ण झाला का? तेव्हा विनू म्हणतो की आत्ताच इतक्यात. मधू म्हणते की विनायक बाळा, तू आता लवकर रूममध्ये जा आणि जेवण करून घे, मला येण्यासाठी थोडासा उशीर होईल. तेव्हा विनू सांगतो की मम्मा, कारण डॉक्टर आंटीने खूप छान असे पाणीपुरी कॉम्पिटिशन ठेवलेले होते आणि मला तर डॉक्टर आंटीच्या हातच्या पाणीपुरी खूपच आवडल्या. ते ऐकून मधूचा आणखीनच जळफळाट होतो, कारण सिंधू राघव या निमित्ताने एकमेकांबरोबर वेळ घालवतात हे तिला काही आवडत नसते. त्यानंतर इकडे पाणीपुरी जास्त खाल्ल्यामुळे तिला थोडंसं मळमळल्यासारखे होते आणि ती राघवच्या कपड्यावरच उलटी करते. तेव्हा सिंधू सावीवर ओरडते. तर राघव म्हणत असतो की सावी, त्यात काय झाले, कारण सावीसुद्धा माझीच मुलगी आहे, मग तू तिच्यावर का रागवते? आणि विनायकसुद्धा एकदा माझ्या जवळ झोपलेला होता आणि तेव्हा त्याने माझ्या कपड्यावर शिसूसुद्धा केलेली असते आणि लहान मुलांसाठी हे सर्व अलाउड असते, आईबाबांना त्याचे काही वाटत नसते. तेव्हा मात्र सावी म्हणत असते की बाबा, आज खरंच माझी तब्येतसुद्धा बरोबर नाही, त्यामुळे तुम्ही माझ्याजवळ येथेच झोपा. तुम्ही जर माझे बाबा असते तर तुम्ही माझ्याजवळ झोपले असते. मलासुद्धा वाटतं की माझे बाबा माझ्याजवळ असायला हवे आणि आईला मी तर कायम विचारत असते आणि आता तुम्ही माझा मुलगी म्हणून सुद्धा स्वीकार केला. कारण सावीला माहिती नसते की राघव तिचे बाबा आहे, कारण सिंधूने राघवला शपथ घातलेली असते की खरंच तुम्ही सावीला त्याबद्दल काही सांगायचे नाही, वेळ आल्यानंतर मी सावीला योग्य ते सर्व काही सांगेल. तेव्हा मात्र राघव शांत असतो आणि सावी त्याची मुलगी आहे हे त्याला माहीतच असते. त्यानंतर राघव हा सावीच्या रूममध्ये थांबायला तयार होतो. तो सिंधूला म्हणतो की रात्री सावीला जर अचानक ताप आला तर काय करणार, म्हणून मी येथे थांबतो. तेव्हा राघव, सावी आणि विनायक हे एकत्र झोपतात. सावी विनायकला मस्त अशी गोष्ट सांगून ते झोपी गेलेले असतात. तर राघव हा सिंधू जवळ येतो आणि सिंधू म्हणते की राघव, तुम्ही हे काय केले? आणि मधुताईंच्या मनामध्ये एकतर आपल्याविषयी आणखीनच संशय आहे आणि तो संशय आणखीनच वाढेल, कारण तुम्ही आज या रूममध्ये झोपलात. राघव म्हणतो की त्यात काय झाले, मी माझ्या मुलांसोबत झोपलो आणि सावी ही माझीच मुलगी आहे, मग तिचे जे काही तिला हक्क लागतात ते मी देऊ शकत नाही का?
आणि बालपणी मी सावीचं काहीच करू शकलो नाही, त्यामुळे आत्ता मला समजले की सावी माझी मुलगी आहे, त्यामुळे मला सावीविषयी जी जबाबदारी आहे ती पार पाडून दे. राघव म्हणतो की तुला जर प्रॉब्लेम होत असेल तर मी सावीला माझ्या रूममध्ये घेऊन जातो. सिंधू म्हणते की नाही राघव सर, तुम्ही सावीला कुठेही घेऊन जाऊ शकत नाही, कारण तिला जर आणखीन ह्या त्रास झाला तर तुम्ही काय करू शकता. तर इकडे मधूची येण्याची तयारी चालूच असते. राघव मधूला फोन लावण्याचा प्रयत्न करतो, परंतु नेटवर्क इश्यू असल्यामुळे फोन काही लागत नाही. तेव्हा सिंधू म्हणत असते की राघव सर, तुम्हाला त्या शर्टवर सावीने उलटी केल्यामुळे तो खराब झाला, त्यामुळे तो शर्ट काढून द्या. राघव म्हणत असतो की नाही सिंधू, माझ्याकडे दुसरा शर्टसुद्धा नाही. तर सिंधू म्हणते की मी आत्ता तुमचा शर्ट साफ करून देते. तेव्हा राघव त्याचा शर्ट काढतो. ते मात्र राघवला बनियनवर पाहून सिंधू ही खूप लाजत असते आणि त्यानंतर सावी आणि विनायकला सुद्धा जाग येते. तर राघव त्यांना मस्त अशी गोष्ट सांगत असतो आणि थोड्याच वेळात ते दोघेसुद्धा झोपी जातात. तर सिंधूला एकत्र फॅमिली पाहून खूप आनंद होतो. तेव्हा राघवसुद्धा झोपी गेलेला असतो आणि सिंधू एकटं कशी राघवकडे बघू लागते. तेव्हा सिंधूला सर्व त्यांचे एकत्रितचे मागचे क्षण आठवतात आणि सिंधू तेथून जायला निघणार तर राघव लगेच तिचा हात पकडतो आणि हात पकडल्यानंतर सिंधू ही राघवकडे खेचली जाते. सिंधू ही लाजते आणि राघवला म्हणते की राघव सर, तुम्ही हे काय करता? तर राघव म्हणतो की जे करायला हवे आपल्या दोघांच्या मनाला वाटते तेच करतोय. आणि सिंधू, तू मला इतक्या दिवस सोडून गेली, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. आपण दोघे एकमेकांना कधीही विसरू शकत नाही, कारण आपण एकमेकांसाठीच बनलेलो आहोत. मग आपण एकमेकांना का दूर ठेवायचे? तेव्हा राघव प्रेमाने सिंधूचा हाताचा किस घेतो. तर सिंधू ही रोमॅन्टिक झालेली असते. तर सिंधू विचारते की राघव सर, मधुताईंचं काय? तर राघव म्हणतो की ती सर्व काही स्वीकारेल, पण त्या अगोदर आपण एकत्र यायला हवे. सिंधू, माझे तुझ्यावर खरं प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही आणि तू सुद्धा माझ्या प्रेमाचा स्वीकार कर. तेव्हा राघव सिंधू एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात आणि राघव अलगद असा सिंधूच्या ओठांचा किससुद्धा घ्यायला लागलेला असतो आणि त्याच वेळेस तेथे मधू येऊन धडकणार असते आणि ते सर्व राघव आणि मधूचे एकत्र रोमॅन्टिक क्षण बघून मधूच्या मात्र पायाखालची जमीन हादरलेली असते, कारण इतक्या बळजबरीने हिसकवणाऱ्या मधूचे प्रेम हे शेवटी तिला कधीच मिळणार नसते आणि त्या प्रेमाला वंचित राहून तिचा कायम जळफळाटच होणार असतो आणि आपले राघव सिंधू शेवटी हे खऱ्या प्रेमाने एकत्र येणार असतात. तर ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.